जेवायला या.
भेटली बनी.
काय स्पेशल?
चिकन आणि मटन वडे.
This is vada.
And this is काय देऊ?
Dolly.
मटन देऊ, चिकन देऊ?
तू बोल ना, बोला. ब्लॉग बनवते.
गाईज, ए उलटा इथे दाखव.
ब्लॉग बनवते.
गाईज, इथे दाखव.
वाणी नाही दिसत.
लाईट बंद आहे आणि आम्ही
जेवायला या.
मेथी आहे.
दीदी, डॉली दीदी, डॉली दीदी.
पालेभाजी खायला या, चिकन खायला या.
तुला काय?
पालेभाजी, चिकन खायला या. पालेभाजी, चिकन. गौरी ना.
नमस्कार, आज आम्ही आलो आहोत
पिऊ काकीच्या बगीचात.
सो ही टूर लास्ट पर्यंत बघायला
विसरू नका.
लाईक करा, शेअर करा,
सबस्क्राईब करा. Let's go.
अरे अशी अशी घेईल.
आता व्हिडिओ टाक. आकाशी. <laughs> गाईज, हे बघा काय हे.
हे दाखव. हे बघ, असे हात फिरव.
आली नाही ना.
बंद कर.
टाणान टाणान. वा उडाली वा.
इथून तुम्ही सनसेट बघू शकता. हाय.
हाय.
एक मिनिट हा.
हाय गरमी. मला दे दाखव कशी येते हवा. दाखव ना, पडशील हळू.
पेट्रोल सांगणार.
अरे हळू.
जा पुढे, टूर दाखव.
गाईज, इथे आज आम्ही दोघं आज आम्ही दोघी तुम्हाला एक्सप्लोअर करतोय. अरे कॅमेरा हे बघा, इथे काजू.
एवढी मोठी बाग तुम्ही तुमच्या घरी केली आहे का? कमेंटमध्ये सांगा.
कमी here. हे बघा, इथे काजू आले आहेत. काजू आले आहेत. बस. आले पण आले.
खरेदी करून घेतली.
हा, ए इथे या गाईस, तुम्हाला हे दाखवतो. गोपी भाऊ.
नाही, वडापाव खायचा खालती येतो. हे भाऊ, खाली जा.
ए थांब.
इथे बसायला आहे, तुम्ही संध्याकाळचे येऊन असे बसू शकता, करू शकता.
आणि अशी गप्पा गोष्टी करू Hi hi hi, oh my God.
hi.
दिवस जत्रेसाठी आम्ही फुल आहोत फोटो बुकिंगसाठी.
जर तुम्हाला बगीचा बनवायचा असेल तर हे इन्स्पिरेशन घेऊ शकता तुम्ही, खूप मस्त आहे.
आणि तुम्ही आमचे फोटो बघू शकता इंस्टाला.
सिटिंग अरेंजमेंट खूप छान आहे.
आणि आता खाली जाऊया आपण.
आता पुढे
चलो, हे बघा जीजू,
हे आमचे भाऊजी.
हे बघा, ही बघा
फोटो काढ ना
चल एक
स्वप्नाली. चलो,
इथे, फोटो काढ ना.
मिनिट एक मिनिट
आम्हाला फोटोसाठी ऑर्डर्स येतात गाईज, काय सांगू तुम्हाला.
बोल मॅडम. सो गाईज परत आम्ही इथून स्टार्ट केलं, मागे गेलेलो जरा फोटो काढायला.
आता आम्हाला फोटो काढायला, you know we are busy फोटोसाठी.
हा व्ह्यू तुम्ही बघू शकता,
हे बघा, इथे परत एक काजू आहे, इथे एक काजू आहे.
आता हे बघा आणि
Mini hanging garden.
हा, अरे थांब ना यार, मी बोलणार होते ना तेच. जर तुम्ही मुंबईमध्ये राहत,
ओ बघा, अरे पिऊ काय की
कानपडवी.
पिऊ काय की
गप ना, जर तुम्ही मुंबईमध्ये राहत असाल तर तुम्हाला हँगिंग गार्डन माहिती असेल, फुल त्याचा लुक असा वाटतोय, हँगिंग गार्डनची फिलिंग येते इथे.
चला चला, कोण बोलणार?
ही बघा पिऊ काकी आली, हिचाच हा बगीचा आहे, बगीचाची मालकीन.
ओनर आहे बगीचा. नाही, माझ्या पप्पा मला.
चल अगं चल पुढे दाखव.
चला आता खाली जाऊया आपण.
अँकर किरण मस्त अँकरिंग करतो. किरण कुठे गेला?
इथून सांभाळून यायला लागेल, नाही तर पडू पण शकता तुम्ही.
आणि हे बघा, इथं काटे आहे तुमच्याच.
आता यांची वाटचाल वडा वडापावच्या दिशेने आहे. चिंगू पुढे जा ना, तुझ्या जिपऱ्या नाही घ्यायच्यात मला.
आयुष्यामध्ये मस्त लय आवडली. हे तपस्वी सारखं आहे.
स्विमिंग पूल पण आहे.
अमरनाथ आहे ना मालवणला, तपस्वी सेम तसं.
वरती स्विमिंग पूल होता.
अगं दाखव तरी मागे वळून.
काय दाखवू? चालत फास्ट फॉरवर्ड कर ना येडी.
मगाशी मला पांडू बोलत होता, माहित आहे काय?
आता इथे आता इथे तुम्हाला बसायला भेटेल, इथे पाळणा पण आहे, सिटिंग अरेंजमेंट.
सिटिंग अरेंजमेंट, बसायला मिळेल.
कसं पाहिजे?
काय बसायला
असं नाही तसं नाही, family friendly guys, family friendly. आणि इथे या, इथे मी तुम्हाला बेडूक आणि केला.
व्हिडिओ बंद आहे ना?
धर आता इथून स्टार्ट कर, जा तिच्या मागे दाखव जा. ए बाई आली डॉली बोलतच नाही बंद.
त्याला खोलायचं.
हे बघा गाईस, खाली दाखव
गाईस, आता तुम्हाला कासव आणि बेडका भेटतील. हा बघा, इथे आहे कासव आणि बेडूक.
इथे आहे बेडूक, पुढे काय पण झाला.
गाईस, बेडूक दिसत नाही कारण की बेडूक पाण्याच्या खाली आहे.
आणि मल्हारला दाखवा.
आणि मल्हार आमचा तो बघा, तो तिथे झुल्यावर झुलतोय.
अरे थांब, चप्पल नाही घात का? चप्पल
गाईस, हा बघा आमचा मल्हार जो आता झुल्यावर झुलतोय.
बस.
चिकन. गाईज, आम्ही आता चाललोय.
आता काही आता आम्हाला सिद्धी सर्वांना
बोल.
गौतमी पाटील
आहे.
खास आकर्षण गौतमी पाटील.
होय गाईज.
तुम्ही पण कंटिन्यू करा व्हिडिओ.
अगं आडवे पकडलाय.
अच्छा, अरे कलर एकदम क्लिअर दिसतंय.
हा हो, व्हिडिओज बघा ना तिचा.
हा.
आता आम्ही जेवून आलो आहे. कुठे? गौतमी पाटीलला बघायला.
आम्ही आता जेवण, नाही नाही नाही, सरप्राईज असतं ते.
सांगितलं मग गौतमी पाटील.
सांगितलं, गौतमी पाटीलला बघायला चाललेलो आहे.
अगं मग वहिनी का मागे राहील?
सो गाईज, आता आमचं जेवण वगैरे सगळं झालेलं आहे आणि
आणि आम्ही जेवण करून असे पायी पायी चालत चालत अं, दूर अशा ठिकाणी जात आहे. त्या ठिकाणी आम्हाला गौतमी पाटील यांचं दर्शन होणार आहे.
गौतमी पाटील भेटणार आहे.
ते बघण्यासाठी, त्यांचा डान्स बघण्यासाठी सगळे घरातले उत्सुकतेने एकदम असं
लावणी.
घरातले नाही, पूर्ण गाव.
लावणी पूर्ण गावच जाते हो. पण आता आम्ही घरातले एक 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 जात आहे. जे सगळेजण आपापले जेवण आटपून सर्व करून तिकडे जाऊन बसणार आहेत. असं तालमीत बसल्यासारखं.
सो बघूया आपल्याला जागा मिळते का बसायला.
आमच्याकडची लहान मुलं देखील ती लावणी बघायला, खास करून गौतमी पाटीलला बघायला चाललेली आहे.
एक मिनिट, हे बटन चालू होतं की नाही?
हा बघा, हा माझा अनिश गौतमी पाटीलला बघायला जातोय.
ए ए ए बटन चालू होतं की नाही? ऐक ना, हे ऑन आहे की नाही पहिले ते सांग.
ऑन ओ टी जी कनेक्शन मी चालू ठेवली.
कुठे दिलंय?
आयुष, आयुषला पण घे.
सो बेसिकली आज गावातला हा पहिला दिवस होता जत्रेचा. सो दुपारी साडेचारला लाट फिरणार होती, बट आम्ही गेलो नाही. सो त्याच्या व्हिडिओज मला इथून तिथून मिळाला तर मी एडिट करून
गाईज, काय करणार, आम्ही खूप थकलेलो, त्यामुळे एक तास आम्ही झोपलो, जर आराम केला. दुपारी लाट, मी सकाळपासून आम्ही लाट ते देवाचं काय असं लाकूड वगैरे ते सगळं त्याला बोलतात काहीतरी, ते सर्व करून वगैरे सगळे जाऊन आम्ही घरी गेलेलो.
सांगायचं
आता या संध्याकाळी असं एक कार्यक्रम आहे, तिथे त्या कार्यक्रमाला हजेरी म्हणून तमाशा बोलतात त्याला.
तमाशा.
त्या तमाशामध्ये गौतमी पाटील म्हणून व्यक्तिमत्व येणार आहे. सो तुम्ही सर्वांनी पाहून तिचं दर्शन घ्यावं. हो प्लीज वहिनी, तुम्ही काहीतरी चार शब्द बोला.
का? हा, आता आम्ही सांगितलं ना, आम्ही आता चाललोय सगळेजण गौतमी पाटीलला बघायला. आमची लहान मुलं देखील आहेत. खास करून फक्त तिचा डान्स नाही तर गौतमी पाटीलला बघायचंय.
सो बसायला जागा मिळते का आपण बघूया आणि पाहुण्यांचे रिव्ह्यू पण घेऊया ॲट the end उद्या परवा कसं वाटलं काय.
हा, ते पण बघूया.
सो भेटूया.
ही फुलाची पण आहेत ना?
प्लास्टिकचे आहेत हा, हवेत का?
प्लास्टिकची.
बरोबर फालुदा घेणार ना फालुदा.
नाही नाही, मला फालुदा नाही, मला गोळा घे.
किरण गोळा घे.
तो काय सांग न सांगता.
ए, मी म्हणते आधी तुझा डान्स बघू ना. अगं ती आलीच नाही.
अगं, जागा पकडायला परत बसायला.
हा, घेऊन
अहो ती गौतमी पाटील येईल तेव्हा येईल, आपण जरा एन्जॉय करूया.
नाही नाही, नको घेऊन नको, इथे खाऊन जा परत तिथे.
हा बघू, मला कडू लागतोय. अरे साईडला
ए येड्या, ही व्हिडिओ नाही रील बनवायची. येऊ काकी माझा.
काय करते?
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज योगीराज महाराज छत्रपती श्री श्री श्री.
पन्नास आहे का शंभर आहे? पन्नास आहे, पण आपल्या कार्यक्रमाला शंभर टक्के आरक्षण आहे. महिलांसाठी वाक्य आहे की आयांनो, मुलीला जन्म द्यायला कधी घाबरायचं नाही. त्यावर खऱ्या अर्थाने कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. रसिक प्रेक्षकांनो, हा हा हे.